मित्रांनो, शेतकऱ्यांचा नाद करायचा नाही असं आपण नेहमी ग्रामीण भागामध्ये म्हणत असतो. जर शेतकऱ्यांनी ठरवलं तो काय करू शकतो याची आपण अनेक उदाहरणं बघितली आहेत. आज तुम्हाला असंच एक मी उदाहरण देत आहे. मी सध्या पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वढू या गावामध्ये आलेलो आहे आणि आता आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते आता ह्या चौदा लाखाच्या गाडीमध्ये दूध वितरित करत आहे. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसाय हा कसा परवडू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, यांच्याकडे फक्त सहा एकर जमीन आहे आणि या सहा एकर जमिनीमध्ये त्यांच्याकडे ही चौदा लाखाची गाडी आहे, बाजूला ट्रॅक्टर आहे, चांगलं घर आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जीवन ते जगतायत. तर तुमच्याकडे सुद्धा कमी जरी शेती असली तरी तुम्ही सुद्धा कशी आर्थिक प्रगती करू शकता हे आपण आता या दादांकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
संदीप बाळासाहेब गावडे, मुक्काम वढू खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बरं, तर आता हे दूध नेमकी कुठे चाललं आहे
आता हे दूध आमचं आहे ना डेअरीला चाललं आहे.
आणि दररोज साधारण किती दूध जातं आपल्याकडून
आमचं दोनशे अडीचशे लिटर जातं.
एका वेळी? म्हणजे आता हे सकाळचं दूध जाणार, पुन्हा संध्याकाळी जाणार.
परत संध्याकाळी जाणार.
आणि तुमच्याकडे एकूण किती म्हशी आहेत?
आमच्याकडे तीस म्हशी आहे एकदम.
या म्हशींचा व्यवसाय तुम्ही कधीपासून करतायत?
सहा महिन्यापासून करतो.
मग कुठल्या कुठल्या म्हशी आहेत तुमच्याकडे?
हरियाणा आणि गुजरातच्या.
मग दुग्ध व्यवसाय खरंच परवडतो का? अनेक जण म्हणतात हा व्यवसाय परवडत नाही.
परवडतं ना दूध व्यवसाय.
केला तर परवडतो. आणि साधारण काय ब- दर जातो याचा?
फॅटवर जर जातो सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी नव्वदपर्यंत, जशी फॅट पडेल तसा रेट पडतो.
आणि तुम्हाला जमीन किती आहे टोटल?
पाच सहा एकर जमीन आहे.
आणि त्यामध्ये काय काय लागवड करता?
ऊस, निपेर, घास लावला आहे आपला
म्हणजे तो फक्त म्हशींसाठीच वापर होतो त्याचा.
मशीनसाठीच.
आणि यापूर्वी तुमची आर्थिक परिस्थिती नेमकी कशी होती, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय करत नव्हते त्यावेळी?
नाही, तशी परिस्थिती चांगलीच होती तशी आमची.
नाही, दुग्ध व्यवसायामध्ये काय बदल झाला?
म्हणजे ह्या सगळी वाहनं आली ना, गाड्या गोड्या.
बरं, बाकी जे शेतकरी आहेत ज्यांना दुग्ध व्यवसाय करायचा आहे किंवा त्यांच्या मनामध्ये शंका आहे परवडतो का नाही परवडतो, त्यांना काय सांगाल तुम्ही? कुठल्या म्हशी घेतल्या पाहिजे?
आता हरियाणाच्या पण म्हशी चांगल्याच आहे आणि गुजरातच्या पण म्हशी चांगल्या आहे, पण आज म्हशी पारखून घेतल्या तर परवडणार ना.
नाही, पारखून नेमके घ्यायचे कसे? मग काय तुम्ही कशी पार केली ती?
आता ते आमच्या मुल त्या मुलाला माहिती आहे आमच्या सगळ्या मुलांनी केलेले.
म्हणजे मुलांनी सगळं हे केलं आहे. मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन मुलं आहे.
मग शेतीच करता पूर्ण?
हो.
बरं, आणि तुम्ही बाकीचं व्यवस्थापन कसं करता?
शेती आणि आपलं हॉटेल आहे.
बरं, तर मित्रांनो, या दादांकडे जी जमीन आहे त्यामध्ये ते पूर्वी ऊस किंवा इतर पिकं लावायची, परंतु त्यांनी ज्यावेळी म्हशी आणल्या तेव्हापासून त्यांची आर्थिक प्रगती चांगली साध्य झाली आहे. म्हणजे त्यांनी मोठी आर्थिक प्रगती केलेली आहे. त्यांच्याकडे इतर वाहनंसुद्धा आले आहेत आणि विशेष म्हणजे या कारमध्ये ते दूध घेऊन जातात. म्हणजे बघा, काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांची परिस्थिती अशी होती की त्याला बसमध्ये जाणंसुद्धा म्हणजे पायी जावं लागायचं, परंतु तो आज कारमध्ये सुद्धा दूध विकू शकतो. फक्त त्यामध्ये तुमच्याकडे जिद्द पाहिजे, काहीतरी नियोजन पाहिजे आणि घरच्यांची साथ पाहिजे. त्यांच्या घरातले सर्व मेंबर या ठिकाणी काम करतात, बाहेरचा एकही मजूर नाही, त्यामुळे तो खर्च वाचलेला आहे आणि त्यामुळेच त्यांचा पैसा वाचून आज त्यांच्या घरामध्ये आर्थिक समृद्धी आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा असा काही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही एक सुरुवातीपासून एक दोन एक दोन म्हशी घ्या, अनुभव घ्या आणि पुढे वाढत जा आणि इतरांचा अनुभव तुम्ही घेत जा, इतर गोठ्यांना भेटी देत जा, शेतकऱ्यांशी संवाद साधा आणि तुम्हीसुद्धा आर्थिक प्रगती साध्य करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.